आज ऑफिसला सुट्टी असल्यामुळे मित्रांसोबत मस्त प्लॅन केला होता. मस्तपैकी पिक्चर बघून जेवायला जायचे असा मस्त प्लॅन केला होता. मग काय, गाडी काढली आणि चाललो. खूप दिवसातून मित्राकडून पार्टी मिळणार होती म्हणून खूप एक्सायटेड होतो. पण पुढील चौकात जाताच ट्रॅफिक पोलिसांनी गाडी अडवली. मग काय, लायसन दाखवा या बाणापासून सुरुवात झाली आणि सगळे बाण अंगावर घेता घेता एक तास निघून गेला. त्यात मित्राच्या गाडीवरील दंडाचा आकडा एवढा मोठा झाला, त्यामुळे पिक्चर आणि पार्टीचा प्लॅन तर फिसकटला. मग काय, डोक्यात शॉर्ट झाला ना, मनात विचार चालू झाले, काय ही सिस्टीम, हा कायदा आणि हे ट्रॅफिक पोलीस कधीही कोणाचीही गाडी साईडला घेतात, चावी काढतात आणि पावतीही मोठी फाडतात. आणि त्यात आता कारण सांगतात March end आहे, March end आहे. म्हणून म्हणलं या सगळ्या प्रकरणाची माहिती काढलीच पाहिजे आणि तुम्हालाही माहिती सांगितलीच पाहिजे, कारण ट्रॅफिक पोलिसांच्या या March एंडच्या भानगडीमुळे तुमचा कोणता प्लॅन चौपट होऊ नये. म्हणून आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत ट्रॅफिक पोलीस, त्यांचे नियम आणि बरंच काही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच. तर नमस्कार, मी सचिन खोत आणि तुम्ही बघताय Vantas Vishay. आता सगळ्यात पहिला विषय म्हणजे ट्रॅफिक पोलीस आपली गाडी अडवू शकतात का? तर त्याचे उत्तर आहे, ट्रॅफिक पोलीस तुमची गाडी अडवू शकतात, कारण ट्रॅफिक पोलिसांचे कामच असते रस्ता सुरक्षा. त्यामुळे ते नियम मोडल्यामुळे, ते नियम न पाळल्यामुळे किंवा वाहतुकीस बाधा न येता सर्व काही सुरळीत चालावं यासाठी किंवा इतर संशयावरून ट्रॅफिक पोलीस आपली गाडी अडवू शकतात. आता दुसरा विषय म्हणजे ट्रॅफिक पोलीस आपल्या गाडीची चावी काढून घेऊ शकतात का? तर याचं उत्तर आहे, मोटर व्हेकल ऍक्ट नुसार ट्रॅफिक पोलीसच नाही तर कोणत्याही अधिकाऱ्याला जबरदस्ती करून आपल्या गाडीची चावी काढण्याचा अधिकार नसतो. आणि जर कोणी तसं केलं तर तुम्ही त्यांची तक्रार वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडे करू शकता. आता तिसरा विषय म्हणजे ट्रॅफिक पोलीस आपली गाडी अडवल्यानंतर काय काय करू शकतात? तर ट्रॅफिक पोलीस तुम्हाला तुमची गाडी साईडला घ्यायला सांगू शकतात, तुमचे लायसन्स, गाडीची इन्शुरन्स, पीयूसी या गोष्टी चेक करू शकतात. जर तुम्ही ट्रिपल सीट असाल किंवा तुम्ही सिग्नल तोडला असाल तर पोलीस तुमचे लायसन्स जप्त करू शकतात. आणि जर तुम्ही दारू किंवा इतर नशा केली असेल तर ट्रॅफिक पोलीस तुमचे लायसन्स तसेच तुमचे वाहन जप्त करण्याचा तसेच तुमच्यावर खटला भरण्याचा किंवा गंभीर प्रकरणामध्ये तुम्हाला अटक करण्याचा अधिकारही त्यांना असतो. तर आता आपण बघूया आपली गाडी चालवत असताना आपल्यासोबत कोणती कोणती कागदपत्रे असायला पाहिजेत. तर त्यामध्ये पहिल्यांदा आपले लायसन्स, आपल्या गाडीची आर सी, आपल्या गाडीचा इन्शुरन्स, आपल्या गाडीचे पीयूसी तसेच गाडीचा फिटनेस सर्टिफिकेट आपल्याकडे असायलाच हवा. आणि जर तुमच्याकडे कागदपत्रे नसतील तर तुमच्यावर किती व काय फाईन लागू शकतो ते आता आपण पाहूया. तुमच्याकडे लायसन्स नसेल तर तुम्हाला पाच हजार रुपयापर्यंत दंड लागू शकतो.
तुमच्या डोक्यावरती हेल्मेट नसेल तर तुम्हाला पाचशे रुपयापर्यंत दंड लागू शकतो. पण तुम्ही शीख समुदायाचे असाल किंवा तुमच्या मानेपासून वरील भागात कोणते ऑपरेशन झाले असेल तर तुम्ही हेल्मेट नाही घातलं तरी तुम्हाला चालू शकतं. जर तुमच्या लायसनची व्हॅलिडिटी संपली असेल आणि आपण वाहन चालवत असाल तर आपल्याला दहा हजार रुपयापर्यंत दंड लागू शकतो. गाडी चालवताना फोनवरती बोलताना दिसला तर टू व्हीलरसाठी एक हजार रुपये, फोर व्हीलरसाठी दोन हजार रुपये व जड वाहनांसाठी चार हजार रुपयेपर्यंत तुम्हाला दंड लागू शकतो. आणि गाडी चालवताना सेकंड टाइम फोनवरती बोलताना दिसला तर तुम्हाला दहा हजार रुपयापर्यंत दंड लागू शकतो. आणि तुम्ही बाईकवरती ट्रिपल सीट जात असाल तर तुम्हाला एक हजार रुपयापर्यंत दंड लागू शकतो. दादा, काका, साहेब अशा हवा करण्यासाठी लावलेल्या फॅन्सी नंबर प्लेटसाठी एक हजार रुपये तर तुम्ही काढूनच ठेवावे लागतील. जर तुम्ही दारू किंवा इतर कोणत्याही नशेमध्ये गाडी चालवत असाल आणि पहिल्यांदा सापडल्यास सहा महिन्यापर्यंत तुरुंगवास किंवा दहा हजार रुपयेपर्यंत फाईन किंवा हे दोन्हीही होऊ शकतं. आणि दारू पिऊन किंवा इतर नशेत वाहन चालवताना दुसऱ्यांदा सापडल्यास दोन वर्षे तुरुंगवास किंवा वीस हजार रुपयापर्यंत दंड किंवा हे दोन्हीही तुम्हाला होऊ शकतं. आता ट्रॅफिक पोलिसांना साहेब माझ्याकडे लायसन आहे पण आणायचे विसरलं, घरात विसरलं, हा डायलॉग ट्रॅफिक पोलिसांना सारखा सारखा ऐकायला मिळत असतो. तर काही वेळेला लायसनचा फोटो आपल्या मोबाईलमध्ये असतो पण ट्रॅफिक पोलीस म्हणतात फोटो चालत नाही, तुम्हाला पावती ही फाडावीच लागणार. अशा वेळी नियमानुसार खरंच मोबाईलवरती फोटो चालत नाही, पण तुमचं लायसन मोबाईलच्या डिजी लॉकरमध्ये असेल तर ते चालू शकतं. आता डिजी लॉकर हा विषय काय आहे ते पण पाहूया. डिजी लॉकर हे एक केंद्र शासनाचे मोबाईल ऍप्लिकेशन आहे. यामध्ये तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स जसं की शैक्षणिक कागदपत्रे, दाखले, पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड, लायसन, गाडीची आर सी असे इतर बरेच काही कागदे डिजिटल स्वरूपामध्ये या ऍप्लिकेशनमध्ये सेव्ह करून ठेवू शकता. आणि या ऍपमध्ये ठेवलेले डॉक्युमेंट्स सगळीकडे ग्राह्य धरले जातात. म्हणून हे ऍप तुम्ही आत्ताच डाउनलोड करून त्यामध्ये तुमचे डॉक्युमेंट्स व्हॅलिडेट करून ठेवा. आता समजा तुम्हाला दंड झालाच तर त्याचेही तीन नियम आहेत. पहिले म्हणजे पोलीस तुमच्याकडून डायरेक्ट दंडाचे पैसे घेऊन तुम्हाला पावती देतात. आणि दुसरा प्रकार म्हणजे सीसीटीव्ही किंवा पोलिसांनी काढलेले फोटो, पावती हे सर्व आपल्या पत्त्यावरती येते आणि आपण ऑनलाईन पैसे भरू शकतो. आणि तिसरा प्रकार म्हणजे तुम्ही दंड भरला नाही किंवा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला दंड भरण्यासाठी कोर्टातही जावं लागेल. आता हे झालं ट्रॅफिक पोलिसांच्या नियमांच्या बद्दल. आता आपण बघूयात आपल्या कर्तव्याबद्दल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोलीस आपल्या सुरक्षिततेसाठी उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, रस्त्यावरती आपल्या सुरक्षिततेसाठी दिवस दिवसभर उभे राहतात. त्यामुळे त्यांच्याशी बोलताना वागताना आदरानेच घ्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण वाहन चालवत असताना सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित असतील व कोणतेही नियम तोडले नाहीत किंवा वाहतुकीस अडथळा येईल असे आपण वागलो नाही तर आपणास ट्रॅफिक पोलिसांच्याकडून कोणताही त्रास होत नाही. तर आजची माहिती आपणास कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले Vantas Vishay channel आत्ता सबस्क्राईब करा.